चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातल्या मिंथुर येथील शेतकऱ्याला सावकारी कर्जापायी किडनी विकावी लागल्या प्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी शेतकरी नेते बच्चू कडू यांनी आयोजित केली मिंथुर गाव ते नागभीड तहसीलपर्यंत पदयात्रा. राज्य सरकार आणि सरकारच्या प्रमुखांचा केला निषेध, हे सरकार संवेदनाहीन असल्याचा केला आरोप. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातल्या मिंथुर येथील रोशन कुडे नामक शेतकऱ्याला सावकारी कर्जापायी किडनी विकावी लागल्या प्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी शेतकरी नेते बच्चू कडू यांनी आज मिंथुर गाव ते नागभीड तहसीलपर्यंत पदयात्रा आयोजित केली. कुडे यांच्या घरून सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सात किलोमीटरची पदयात्रा प्रारंभ झाली. विविध विरोधी पक्ष आणि शेतकरी संघटनांनी या यात्रेला पाठिंबा दिला आहे. शेतकरी नेते ॲडव्होकेट वामनराव चटप यात प्रामुख्याने सहभागी झाले. बच्चू कडू यांनी राज्य सरकार आणि सरकारच्या प्रमुखांचा निषेध करत हे सरकार संवेदनाहीन असल्याचा आरोप केलाय. सरकारने केवळ कारवाई करू नये, सर्व शक्तीनिशी पुढे यावे असेही कडू म्हणाले. राज्यात सुरू असलेल्या बिनाविरोध मनपा नगरसेवकांच्या मुद्द्यावर कटाक्ष करताना धाक दाखवून ब्लॅकमेलिंग करून उमेदवार माघारी घेतली जात असेल तर त्या पक्षाची नोंदणी रद्द करा असेही कडू म्हणाले.
आणि मला एक सांगा का, संवेदना म्हणून आम्ही या घटनेकडे पाहतो आहे, आमच्या संवेदना अजूनही जिवंत आहे. म्हणजे मला अजूनही याचं दुःख वाटते का मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी याचं साधी या संदर्भात दखल घ्यावी नाही, त्यांनी साधा कॉल करू नये. हे इतकं मोठं रॅकेट जर देशभरात उभं राहत असेल आणि शेती विकून तुमचे पोट भरत नसेल आणि आता किडनी विकावं लागत असेल, एवढी गंभीर गोष्ट असताना सुद्धा सरकार म्हणून अजूनही पाहिजे त्या ताकदीनं समोर येत नाही. फक्त कारवाईपुरता आम्हाला अपेक्षित नाही आहे. हा जो प्रकार आहे देशभरात आम्ही पाहतोय सावकारकीचा प्रकार वाढत चाललेला आहे. बँकिंगमधून बाहेर निघाल्यानंतर तो खाजगी सावकाराकडे जातं आणि शावकी तो खाजगी सावकार आहे हा प्रचंड लुटताय लोकांना. लोक भीतीपोटी नाव पण सांगायला तयार नाही आहे. अतिशय वाईट आहे. म्हणजे रोशन जे झालंय त्याचं कारणच आहे का त्यांचा दबाव एवढा होता का उद्या आपण काही बोललो तर मारून तर टाकत नाही. अशा प्रकार अशा प्रकारची जर अवस्था निर्माण होत असेल आणि दीडशे किलोमीटर मुख्यमंत्री राहत असेल तर त्याचा निषेध आम्ही करायला इथं आलो आहे.
हा, आज आपण अ, पदयात्रा काढत आहे, तर आपली मागण्या पूर्ण होणार तर पुढची भूमिका काय राहणार?
कसं आहे, आमच्या संवेदना, आम्ही या बाबतीत आमच्या संवेदना जागृत आहे हे सांगासाठी मोर्चा आहे.
अ, भाऊ, आपण एक अ, वक्तव्य केलं होता, बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पक्षाची नोंदणी रद्द करावी असे वक्तव्य केलं होतं. काय?
आणि बिनविरोध कसा आहे का ज्या पद्धतीनं पैसा दबाव तंत्र वापरून जर होत असेल, ब्लॅकमेलिंग करून जर आम्ही पाहतोय बिनविरोध केला जात असेल तर त्या पक्षाचं रजिस्ट्रेशन रद्द केलं पाहिजे नोंद.